हे लेसन सुद्धा पहिल्या आठवड्याच्या लेसनप्रमाणेच आहेत. या लेसनमध्ये फक्त प्रत्येक स्वर डबल करायचा आहे, लेसन तेच आहेत. म्हणजे जसं पहिला लेसन आपला होता सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, याचा प्रत्येक स्वर डबल करायचा. म्हणजे सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा. आता याचा आकार करत असताना प्रत्येक स्वर आकारानं सेपरेट जाणवला पाहिजे. म्हणजे असं आ आ आ आ. आता त्याच्या पुढचा लेसन बघू आपण. पुढचा लेसन आहे सा रे रे ग ग म म प प ध क्रमशः. आता त्याला असा बनवायचा बघा, प्रत्येक स्वर डबल करायचा. सा सा रे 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 ग ग ग ग म म म म प प प प ध ध ध ध नि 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 सा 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 नि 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 ध ध ध ध प प प प म म म म ग ग ग ग रे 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 सा सा. आणि प्रत्येकाचा आकार हा करत जायचं पुढे. आता तिसरा लेसन बघू आपण, तीन स्वरांचा, जो पहिल्या आठवड्यामध्ये असा होता सा रे ग रे ग म ग म प क्रमशः. आता बघा सा रे ग सा रे ग याला काय करायचं, प्रत्येक स्वर डबल वाजवायचा. सा सा रे रे ग ग, पुढं रे रे ग ग म म ग ग म म प प म म प प ध ध प प ध ध नि नि ध ध नि नि सा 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 नी नी ध ध नी नी ध ध प प ध ध प प म म प प म म ग ग म म ग ग रे रे ग ग रे रे सा सा. आता हा तीन स्वरांचा झाला. त्याच्या पुढं आता चार स्वरांचा लेसन करतो आपण. सा रे ग म रे ग म प हा लेसन असतो. त्याला कसं करायचं? प्रत्येक स्वर डबल. सा सा रे रे ग ग म म रे रे ग ग म म प प ग ग म म प प ध ध म म प प ध ध नी नी प प ध ध नी नी सा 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 नी नी ध ध प प नी नी ध ध प प म म ध ध प प म म ग ग म म ग प प म म ग ग रे रे म म ग ग रे रे सा सा. आता सेम तसाच पाच स्वरांचा लेसन. सा रे ग म प हा लेसन आहे. त्याला प्रत्येक स्वर डबल करूयात. सा सा रे रे ग ग म म प प रे रे ग ग म म प प ध ध ग ग म म प प ध ध नी नी म म प प ध ध नी नी सा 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 नी नी ध ध प प म म नी नी ध ध प प म म ग ग ध ध प प म म ग ग रे रे प प म म ग ग रे रे सा सा. आता क्रमशः सहा स्वरांचा तसाच करायचा. सहा स्वरांचा लेसन असा आहे. सा रे ग म प ध हा लेसन येतो. त्याला काय करायचं? प्रत्येक स्वर डबल. सा सा रे रे ग ग म म प प ध ध रे रे ग ग म म प प ध ध नी नी ग ग म म प प ध ध नी नी सा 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 नी नी ध ध प प म म ग ग नी नी ध ध प प म म ग ग रे रे ध ध प प म म ग ग रे रे सा सा. आता राहिला शेवटचा सात स्वरांचा लेसन. सा रे ग म प ध नी हा लेसन येतो.
त्याला असा करायचा, सा सा रे रे ग ग म म प प ध ध नी नी रे रे ग ग म म प प ध ध नी नी सा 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 नी नी ध ध प प म म ग ग रे रे नी नी ध ध प प म म ग ग रे रे सा सा.